मैत्रिणींनो, श्रावण सुरू झाला आहे. घरोघरी आता सत्यनारायण, मग सत्यनारायणचा प्रसाद हा झालाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत मस्त चविष्ट सत्यनारायण प्रसादाचा शिरा. आता बघूया त्याचे साहित्य. साहित्य काही जास्त नाही, सर्व घरातलेच. आपल्याला लागणार आहे साजूक तूप, मनुके, बदाम, काजू, साईसह दूध, साखर, रवा आणि वेलची पावडर. 10-12 बदाम घेतले आहेत, याचे आपण नंतर काप करणार आहोत. काजू घेतले आहेत 10-12, याचे तुकडे करून घेतले आहेत मी. आणि साधारण ह्या रंगाचे मनुके घ्यायचे जे आंबट लागत नाहीत आणि शिऱ्याला मस्त टेस्ट येते. दूध घेतलं आहे मी, हे साईसह दूध आहे, 1 वाटी आहे दूध. साखर आहे 1 वाटी, तूप आहे अर्धा वाटी. हे मी साजूक तूप घेतले आहे आणि रवा आहे 1.25 वाटी आणि अर्धा चमचा वेलची पावडर. शिऱ्यासाठी मी इथे जाडा रवा घेतला आहे. हा रवा आपण उपीटाला वापरतो तोच रवा आहे. जर आपण बारीक रवा घेतला तर शिरा एकदम चिकट होतो आणि फुलतही नीट नाही. आता आपण या बदामाचे वेपर्सच्या किसणीवर पातळ काप करून घेऊयात. अशा प्रकारे काप टाकल्यामुळे टेस्ट छान लागते शिऱ्याला व शिरा दिसतोही छान. किसणीवर अशा प्रकारे मी काप करून घेतले आहेत. आता आपला स्पेशल इन्ग्रेडियंट म्हणजे खवा न टाकता खवा टाकल्यासारखा शिरा कसा लागेल, तर मी इथे 1 लिटर दुधाची साय या दुधात घातली आहे आणि आता आपण हे मस्त मिक्सरला फिरवून घेणार आहोत. फिरवून घेतल्यामुळे हे दूध एकदम स्मूथ होते आणि शिऱ्यामध्ये साय दिसत नाही. 1.25 वाटी रव्यासाठी मी इथे 2 वाट्या दूध वापरणार आहे. आता आपण पॅन गरम करून घेतला आहे. आता यात भाजूयात रवा. रवा आपण 2-3 मिनटं कोरडाच भाजणार आहोत, त्यामुळे रवा लवकर भाजला जातो आणि तूपही कमी लागते. सत्यनारायणचा प्रसाद शिरा हा सव्वा या प्रमाणात घेतला जातो, म्हणून मी इथे 1.25 वाटीचं प्रमाण साधारण सांगितलं आहे. 1.25 वाटीमध्ये साधारण 30 ते 35 लोकांना शिरा पुरतो, जर तो तुम्ही फक्त प्रसादासाठी वापरणार असाल तर. मी शिऱ्यासाठी वापरलेले प्रमाण एकदम परफेक्ट आहे. 1.25 वाटी रवा, अर्धा वाटी तूप, 1 वाटी साखर आणि 2 वाट्या दूध. तुम्ही या प्रमाणात शिरा केला तर शिरा एकदम मऊ आणि मोकळा फट्ट होणार. तूप टाकल्यानंतर हा रवा मस्त तांबूस होईपर्यंत मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही रवा छान भाजाल तेवढा तो शिरा टेस्टी लागतो. आता आपला हा रवा साधारण तांबूस झाला आहे. आता आपण यात टाकणार आहोत काजू, बदामाचे काप, मनुके. हे आपण सर्व आत्ताच टाकत आहोत कारण हे छान थोडेसे मऊ होतात दुधासोबत.
आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण रवा फुलेपर्यंत याला झाकण ठेवून छान वाफ देणार आहोत. आता आपण यात टाकूयात वेलची पावडर. झाकण ठेवून याला छान शिजवल्यामुळे रवा चांगला मोकळा होतो आणि फुलतो. आता यात टाकायची आहे साखर. साखर टाकून हे पण आपण छान मिक्स करून घेऊयात. साखर टाकल्यानंतर हे थोडेसे पातळ होते, पण थोडे अजून वाफ काढली झाकण ठेवून की शिरा एकदम मोकळा फट्ट होतो. कधीही शिरा करताना तो आधी पाण्यात किंवा दुधात शिजवून घ्यावा आणि शेवटी साखर टाकावी, कारण साखर टाकली की रवा फुलण्याची आणि शिजण्याची प्रोसेस बंद होते. आता आपण ही साखर टाकून शिरा वाफवून घेतला आहे. अशा प्रकारे एकदम मोकळा आणि टेस्टी असा प्रसाद आपला तयार झाला आहे. मस्त चवीचा हा प्रसादाचा शिरा नक्की करून बघा. या पद्धतीने केलात तर चव एकदम परफेक्ट येणार. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा आणि लक्षात आहे ना सुगरण मी तुम्हाला करणारच.